बघा, आज बनवणार आहे आपण मटकीची उसळ. बघा, मी तेल टाकून घेतलं इथं. आता थोड्याशा मोहरी टाकून घेते. इथं थोडे जिरे टाकले बघा. नंतर इथे एक कांदा टाकले. कांदा आपला मऊ झाला जरा थोडासा कांदा मसाला टाकते बघा. थोडासा आपला लाल तिखट मसाला बघा घरगुती. पण असं मिक्स करून घेतात आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेतले आणि छान मिक्स करून घेते. इथे ना मी शेंगदाणे वाटलेले आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, लसूण त्याच्यात टाकते आणि छान मिक्स करून घेते असं. आणि पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेतले बघा मिक्सरचं भांडं धुवून. आणि बघा मटकीची उसळ आहे किती छान आहे बघा, मोडवाली आहे बघा. चला आपण उसळ धुवून घेऊन येतो बघा. आपण चला आता उसळ टाकून घेऊ. धुवून पण घेतली उसळ. आणि बघा छान आपली उसळ आता. आणि बघा इथे मी तुरीची डाळ पण शिजून घेतलेली आहे, एक टमाटो टाकून. आणि बघा उसळ आपली आता शिजते छान मस्तपैकी. बघा झाली आपली उसळ.